नारी शक्तीचा महिमा सांगते घडू नये बाई असं ग, नारी शक्तीचा महिमा सांगते घडू नये बाई असं. साधू संताची भूमी आपली पावन आपला देश, साधू संताची भूमी आपली पावन भारत देश. नारी शक्ती कमी नाही मानू ठेवू मोठेपण, नारी शक्ती कमी नाही मानू ठेवू मोठेपण. अन माता बहिणी आले जन्माला म्हणून ह्या महाराष्ट्राची शान, अन माता बहिणी आले जन्माला म्हणून ह्या महाराष्ट्राची शान. साधू संतांना लेहून ठेवलं आलं डोळ्या संबूर, साधू संतांना लेहून ठेवलं आलं डोळ्या संबूर. अन नारी शक्तीचा ठेवा मान होऊ नये अत्याचार, अन नारी शक्तीचा ठेवा मान होऊ नये अत्याचार. होतो माता बहिणीवर अत्याचार प्रश्न ऐका माझा, होतो माता बहिणीवर अत्याचार प्रश्न ऐका माझा. अन सरकार नाग पाऊल उचलावा याची लवकर द्यावा सजा, सरकार नाग पाऊल उचलावा याची लवकर द्यावा सजा. जिजाऊ पोटी बाळ जन्मला माझा शिवराय होता कसा, जिजाऊ पोटी बाळ जन्मला माझा शिवराय होता कसा ग बाई राजा होता कसा. अन होती मुस्लिमाची सून तिला दर्जा द्याला माता, होती मुस्लिमाची सून तिला दर्जा द्याला माता. घरोघरी ग माता बहिणी लेकी आणि सुना बाई, घरोघरी ग माता बहिणी लेकी आणि सुना. आणि हो नाही मुलीवर अत्याचार जन्म नाही पुन्हा, हो नाही मुलीवर अत्याचार जन्म नाही पुन्हा. नारी शक्ती कमी नाही मानू ठेवू मोठेपण ग, नारी शक्ती कमी नाही मानू ठेवू मोठेपण. अन माता बहिणी आले जन्माला म्हणून ह्या महाराष्ट्राची शान, अन माता बहिणी आले जन्माला म्हणून ह्या महाराष्ट्राची शान. नारी शक्तीचा महिमा सांगते घडू नये बाई असं ग, नारी शक्तीचा महिमा सांगते घडू नये बाई असं. साधू संताची भूमी आपली पावन आपला देश, साधू संताची भूमी आपली पावन भारत देश ग, ह्यो पावन भारत देश.
खूप छान गीतरचना आहे. आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात जे घडतंय ही काही गौरवाची बाब नाही आहे, ही लाजिरवाणीच गोष्ट आहे. त्यावरती तुम्ही गीतरचना केली, अप्रतिम गीत होतं.